आपल्यासोबत काही शेतकरी, काही दिव्यांग बांधव आहेत जे 6 दिवसापासून भाऊंसोबत उपोषणाला बसले आहे आणि त्यांची तब्येत सुद्धा खालावल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत शेतकरी, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय आपलं नाव, कुठून आले तुम्ही?
मी धीरज निकम, चांदूरबाजार तालुक्यातूनच आलो. आज 6 दिवस झाले इथे आम्ही उपोषणाला बसून आहोत. खरी म्हणजे दुःखाची गोष्ट अशी आहे की आम्ही जे मागतो काही वेगळं काहीच मागत नाही. तुम्ही जे जे लिहून दिलं, जे जे बोलले, जोरजोरानं बोंबलले, कोरा कोरा कोरा, जशी कविता म्हणून राहिले असे बोंबलले, तेच आम्ही मागतोय. आणि लगेच होईल, लगेच होईल झालं. त्याच्यानंतर आमच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलं, पालकमंत्रित्व घेतलं म्हणजे बायको केली, पालकमंत्रित्व केलं आणि बायको पोसायची ताकद नाही आहे, वेळ नाही. आमचे पालकमंत्री साहेब फोनवरून हाय हॅलो करायले, त्यांना इथं यायला काही वेळ नाही आहे. बायको कशाला केली, पालकमंत्रीपद कशाला घेतलं अमरावती जिल्ह्याचं? तुमच्याकडून अमरावती जिल्ह्यातल्या समस्यासाठी, अमरावती म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राच्या समस्या आहे, याच्यासाठी तुमच्या जिल्ह्यात एवढं मोठं आंदोलन सुरुवात झाली, इथं धग लागली, अख्खा महाराष्ट्र पेटतोय आणि तुम्हाला इथं पोहोचायला फुरसत नाही. मग तुम्ही हे पालकमंत्रीपदाची बायको गळ्यात घेतली कशाला? यांना मला हे म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, एवढं मोठं मंत्रिमंडळ आहे, एवढा मोठा इथं सामान्य जनतेच्या, गोरगरीब शेतकऱ्यांच्या, अपंगांच्या, दिव्यांगांच्या मागणीसाठी 6 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनात इथं बसलो आहो. आपल्या मंत्रालयातल्या मंत्र्याला कोणालाच वेळ भेटली नाही. आपलं मंत्रालय खरंच महाराष्ट्रातच आहे की पाकिस्तानात आहे, हा मोठा प्रश्न आहे. आणि ह्या पालकमंत्र्याने ही अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची बायको करून कशाला घेतली, त्याला फुरसत नाही तर. एवढ्याच आमच्या अत्यंत रास्त मागण्या आहे, चुकीची मागणी एकही त्याच्यामधली नाही आहे. सगळ्या सगळ्या गोरगरिबांची, सामान्य लोकांची आहे. हे खरंच यांना सामान्य लोकांची जर कदर असती, सामान्य लोकांचं जर सरकार असतं, तर ह्या सर्वसामान्यांच्या मागण्यांसाठी इथपर्यंत ते पोहोचले असते आणि याची वेळच येऊ दिली नसती. खरोखर जर ते सर्वसामान्यांचे असते, ते फक्त अदानी अंबानीचेच आहे, हे त्रिवार ते सिद्ध करून देऊन राहिले. आणि दुसरं त्यांच्याजवळ असं आहे का तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर जय श्रीरामचा माळ जपा, 100दा माळ जपली तर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, 200दा माळ जपली तर हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल. जय श्रीरामची माळ जपा. हे शेतकरी हिंदू नाही का? आम्ही हिंदू नाही का? कट्टर माळकरी आहो, संप्रदायाचा माणूस आहो, आम्ही हिंदू नाही का?
म्हणजे आमच्या वेदना आहे ह्या आमच्या हिंदू म्हणजे तुमच्या हिंदूच्या वेदना नाही का? हिंदूच्या वेदना म्हणजे राम मंदिर बांधा आणि ते जय श्रीराम म्हणा एवढंच पर्यंत आहे काय? प्रभू श्रीराम यांना माहिती आहे का? मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्राचं नाव घेऊन हे सत्तेत आले. प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम आणि यांनी सगळ्या मर्यादा ओलांडून टाकल्या. एकवचनी प्रभू रामचंद्र होते. बापाच्या प्रभू दशरथाच्या एका शब्दावर 14 वर्षाचा वनवास भोगला. आणि हे तीन काय म्हणावं त्यांना, एक म्हणतो सातबारा कोरा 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 आणि लगेच दुसरा म्हणतो मला नाही माहीत बुवा. हिजळ्यासारखं कशाला बोलता हो, कशाला तिथं जाऊन बसले खुर्च्यांवरती? आम्हाला मी 6 दिवसापासून माझ्या पोटामध्ये काही नाही.
डॉक्टरची टीम आपल्याला चेकअप करायला रोज येते.
मला त्यांनी सलाईन घ्यायला सांगितले, पण मी सलाईन घेणार नाही. आमचा लाखाचा पोशिंदा तिथं बसून आहे. मी माझ्यासारखे लाख मेले तरी 72 पर आमचा एक लाखाचा आहे. आमचा नेता आम्हाला हरवायचा नाही आहे. आमच्यासारखे लाख गेले, माझ्यासारखे लाख गेले तरी मी लाखदा जन्म घेऊन सामान्य शेतकऱ्यांच्या याच्यासाठी लाखदा जन्म घेऊन लाखदा मरण आलं तरी 72 मला. पण यांना कळकळीची विनंती आहे, अजित दादाला म्हणा नाच्यासारखे बोलू नका, मला नाही माहीत बुवा. तुम्ही सोबत बसले आहे, एका गाडीवर तिघं बसले आहे, तुम्हाला कसं काय माहीत नाही हो? हा गाडी खड्ड्यात गेली तर तुम्ही सोबतच जाणार आहात, एवढं पण लक्षात ठेवा. आणि आमचे देवेंद्र दादा, देवाचं नाव आहे देवा दादा, तुम्हीच बोलले, रामाचं नावही तुम्हीच घेतलं. प्रभू रामासारखे एकवचनी राहा, 57 नवरे करू नका, एकाच नवऱ्याचे राहा, एकाच शब्दाचे राहा, रामासारखे वागा, एवढीच कळकळीची विनंती आहे. आम्ही वेगळं काहीच मागत नाही आहे. तुम्ही जे जे लिहून दिलं तेच मागतोय, तुम्ही जे बोलले ते मागतोय. आणि तुम्ही रामाचं नाव घेऊन इथं सत्तेत आले, रामासारखे वागा.
नक्कीच ते इच्छा शेतकरी काही दिव्यांग बांधवांचं मत आहे की जे सरकारने इलेक्शनच्या आधी बोलले होते, आश्वासन दिले होते, तेच आम्ही तुमच्याकडे मागतो आहे, दुसरं काही आम्हाला नको आहे आणि त्याच मागण्या आमच्या पूर्ण करा, असं शेतकऱ्यांचं किंवा दिव्यांग बांधवांचं मत आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाचा, अन्नत्याग आंदोलनाचा आणि आणखीनही काही तोडगा न निघाल्याने काही कार्यकर्ते आपल्याला संतप्त झाल्याचे सुद्धा पाहायला मिळते. तर मोझरी येथे काही भाऊंसोबत काही त्यांचे कार्यकर्ते सुद्धा उपोषणाला बसले. आपण स्वतः ते आपल्यासोबत आहे काही शेतकरी, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, आजचा उपोषणाचा 6वा दिवस आहे, काही तोडगा निघाला का सरकारकडून किंवा काही काल भाऊंसोबत ऑनलाईनद्वारे काही मंत्र्यांनी फोन वगैरे पण?
भाऊसोबत मंत्र्यांनी चर्चा केली, पण समाधानकारक काही उत्तर आलं नाही आणि शासन ठोस भूमिकेवर असं काही करताना दिसत नाही. शासनाला अजून आंदोलनाची जशा प्रकारे दखल घ्यायला पाहिजे त्याप्रमाणे दखल घेतली नाही.
सरकार मरणाची वाट पाहत आहे काय? भाऊसोबत 51 कार्यकर्ते अन्नत्याग करत आहे गेले 6 दिवसापासून. 52-54 लोकांची जर सरकारला कदर येत नसेल तर सरकार किती निष्ठुर आहे याचं हे जिवंत उदाहरण आहे. म्हणजे आज महाराष्ट्र राज्यात 3.5 लाख शेतकरी मेला, एक तालुका जिवंत मारला गेला शेतकऱ्याच्या धोरणापायी. अजूनही शेतकरीच मरताना दिसतोय आणि मारणार म्हणजे हे खुनी सरकार आहे, यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. आज तर आमचं आज 6वा दिवस आहे, आज अर्धे मेलेले लोक आहेत. जे 51 लोक आहे ते अर्ध मेलेले झालेले आहे, त्यांच्यावर अर्ध मेले तर गुन्हा दाखल केला पाहिजे, हाफ मर्डरचा गुन्हा दाखल केला पाहिजे सरकारने. एवढी संतप्त आहे. अजूनही सरकारला जाग येत नसेल तर सरकारचा जाहीर निषेध करतो आणि सरकारनं ताबडतोब मान्य मागण्या कराव्या, नाही तर उग्र स्वरूप झाल्यावर सरकारनं आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील.
इलेक्शनच्या आधी मुख्यमंत्री साहेबांनी असं सुद्धा सांगितलं होतं की इलेक्शन झाल्याबरोबर सातबारे कोरे करणार असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं आणि बाकी काही भाऊंच्या मागण्या आहे 17, तर याबद्दल काय सांगाल?
कर्जमाफीसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे, दिव्यांगाचा 6,000 पेन्शनचा मुद्दा आहे, अधिक 17 महिन्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे, याच्यावर सरकारने रायगडला भाऊंनी उपोषण केल्यानंतर त्यावरही तोडगा आश्वासन दिले, उपोषण सोडलं, त्यानंतर त्यांनी कोणत्याच प्रकारचा GR काढला नाही. सरकार निष्काळजीपणाने वागणूक देत आहे आणि सरकारला ह्या गरीब लोकांशी किंवा सामान्य लोकांशी काही देणं घेणं नाही आहे. मोठ्या लोकांचं सरकार आहे आणि ते मोठ्या लोकांसाठीच करते. त्याबद्दल सरकारचा जाहीर निषेधच आहे आणि सरकारनं ताबडतोब पावलं उचलावी, नाही तर उग्र स्वरूप धारण करेल.
या उपोषणामध्ये काही शेतकरी आहे, काही दिव्यांग बांधव आहे, तर चेकअपसाठी काही डॉक्टर वगैरे येतात?
हा, चेकअप करत आहे, पण चेकअपमध्ये निष्ठुरता आहे, अनियमितता आहे. तपासते, शुगर तपासते, ताप तपासते, काय केलं काय नाही, म्हणजे त्यांचं त्यांनाच माहीत नाही. आले गेले, कोणाची शुगर हाय दाखवते, काटा बरोबर नाही त्यांचा, कधी वजन कमी दाखवते, कधी जास्त दाखवते. हे आरोग्य डिपार्टमेंट हे बोगसपणा करून राहिली, तर हे सिद्ध झालं.
म्हणजे प्रॉपर ट्रीटमेंट होत नाहीये, उपोषण जे करते इथे बसले.
नाही. नाही, नाही होत नाही.
आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहे, काय सांगाल? आपण उपोषणाला बसले आहे गेल्या 6 दिवसपासून, आजचा 6वा दिवस आहे, तरीही या मागण्यांसाठी काही वरिष्ठ नेत्याकडून काही निर्णय आलेले नाहीये सध्या, काय सांगाल?
शेतकऱ्याची त्यांना काही किंमत नाही, ते शेतकऱ्याकडे लक्ष देऊ शकत नाही, ते शेतकऱ्याकडे लक्ष देऊ शकत नाही, शेतकऱ्याचं त्यांना काही घेणं देणं नाही आहे. फक्त निवडून येण्याकरिता शेतकऱ्यांना त्यांनी सातबारा कोरा करू, कोरा करू हे जाहीर केलं, पण अजूनही काही त्याच्यावर चर्चा नाही आहे.
आणखी काही शेतकरी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. दादा, काय सांगाल, तुम्ही 6 दिवसांपासून उपोषणाला बसले आहे?
हे फसवं सरकार आहे. आतापर्यंत जे आपले माननीय मुख्यमंत्री आहे त्यांनी जे काही बोलले तर ते सगळं खोटंच बोलले आणि तोच प्रकार आता सुद्धा करत आहेत ते. एक त्यांनी लाडकी बहीण जवळ करून एक काय तो घोटाळा केला आणि एक मताधिक्यानं निवडून आलेलं सरकार जे आहे, आता त्यांना वाटते की कोणाचीच आपल्याला गरज नाही आहे. ज्या त्यांनी म्हणजे आता तुम्हाला आम्ही एवढं काही करू, एवढं ते करू, रातभरा कोरा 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 बोलले. म्हणजे एखाद्या माणसाला मजुरीवर ठेवताना इतकी मजुरी देऊन त्याच्यापासून काम करून घ्यायचं, एक मताचं धिक्के वाढून घेतलं आणि आज काहीच देण्याचं एक हे त्यांचं चित्र दिसत नाही. त्याच्यानंतर एकीकडे 7वं वेतन आयोग आहे, 8वं वेतन जे पूर्तता करतायत. एक इंडिया भारताचा जो एक प्रकार आहे तो यांच्यात दिसत आहेत. म्हणजे जे दिव्यांग, जे ज्यांना डोळे नाही, हात नाही, पाय नाही, अशा लोकांना एक 1500 रुपये ते आता म्हणजे लाडकी बहीणला लाडवत आहेत. ते देऊ नये असं म्हणणं माझं नाही आहे, परंतु ते देताना 4-5, 5-5 महिने ज्यांचे होत आहेत असे आमच्याकडे बरेचशी नोंद पण आहे. म्हणजे ज्यांना 5-6 महिन्यापासून अक्षरशः त्यांच्या घरी काय चरितार्थ त्याचा चालत असेल, काय त्यांना दिव्य यत्न करावं लागत असेल, याची आपण म्हणजे उपेक्षा हे करू शकत नाही, कल्पनाही करू शकत नाही. तर त्या लोकांना 1500 रुपये महिनासुद्धा महिन्यावारी भेटत नाही. 6-6 महिने होऊनही अजूनही त्यांचा पगार झालेला नाही. काही म्हातारे आहेत, त्यांना सेवा शुश्रूषा करण्यासाठी जे आपण श्रावणबाळ योजना चालवतात ते श्रावणबाळ योजनासुद्धा त्यांना पोहोचलेली नाही. वयोश्री योजना जी आता त्यांनी एक गाजर दिलं होतं, त्या वयोश्री योजनेसुद्धा त्यांनी फक्त अर्ज घेतले, त्याचे पैसे पूर्ण गेलेले नाही. त्याच्यानंतर एक आता ज्या शिष्यवृत्ती सामाजिक न्यायाच्या विद्यार्थ्यांना मिळतात, तर त्या शिष्यवृत्तीसुद्धा कुठल्या प्रकारचं वाटप केलेलं नाही. असे पूर्ण फंडिंग जे आहे ते सगळं एका ठिकाणी त्यांनी हे केलं. आणि शेतकऱ्याची कर्जमाफी जी आहे, कर्जमाफी आधीची जेव्हा त्यांनी केली होती फडणवीस साहेबांनी, ते सुद्धा पुरी झालेली नाही आहे. तर त्याच्यानं हेच फसवं सरकार खरंच काही निर्णय घेईल का? आता दडपशाहीच्या मार्गाने ते ना आमचे कार्यकर्ते काल रात्री उचलले. म्हणजे भाऊची एक मानसिकता आम्ही करत होतो काल, भाऊंना सलाईन पण घ्या असं पण बोललो होतो. तर भाऊचा निर्णय एकदम योग्य. भाऊनं काय म्हटलं की माझे जे सोबत बसलेले सहकारी आहे, माझी जर तब्येत बिघडते त्यांची नाही बिघडली का? तर त्यांची बिघडली सुद्धा होती. हा माझाच रेफर कार्ड होय. आता मी तुम्हाला स्वस्थ दिसतोय का अस्वस्थ दिसतोय? स्वस्थ आहे ना? तर मला अस्वस्थ सांगितलं त्यांनी परवाच्या दिवशी रात्री.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की जे चेकअप इथं होते,
परवाच्या दिवशी ऐका ना, परवाच्या दिवशी रात्री माझ्या युरिनमध्ये फॉल्ट आहे असं सांगितलं होतं, पण काल सकाळपासून माझी विचारणा सुद्धा त्यांनी केली नाही. माझा साधा असा हात सुद्धा कोणी पाहायला नाही कोण्या डॉक्टरांना. म्हणजे परवा दिवशी मी ॲडमिट करत होतो तर मला सलाईन लावायचे सूचना होत्या. असेच 5 ते आमच्या जेवढे लोक होते तेवढ्या लोकांना त्यांना काही काही लोकांना सांगितलं. म्हणजे काय मनोबल खच्ची करायचं. इथला जो जनसमुदाय इथं बसलेला आहे भाऊच्या सोबत, कमसे कम आता आम्ही 120च्या घरात आतापर्यंत होऊन गेलो. त्यातले कंटिन्यू आम्ही 51 लोक आहोत. तर त्यातले 10-15 लोक जरी कमी झाले तर एक
शेतकरी भाऊंच्या उपोषणाला त्यांना साथ द्यायला थेट नाशिकवरून उपोषणाला बसले आहे. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आपण 6 दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहे आणि आपण नाशिकवरून आले आहे, काय सांगाल?
आम्ही नाशिक चांदवड तालुका तिथनं आलेलो आहे. आता यात सांगायचं काय विशेष नाही आहे, सगळं महाराष्ट्र बघतो आहे. शेतकऱ्यांशी खोटं बोलल्यानंतर सुद्धा या सरकारला काहीही वाटत नाही. त्याचं कारण आहे शेतकरी संघटित नसल्याचा हे लोक फायदा घेत आहेत. मात्र शरद जोशींच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये जर शेतकऱ्यांचा आवाज स्पष्टपणे, निर्भीडपणे, योग्य पद्धतीनं कायद्याच्या चौकटीत राहून विधानसभेमध्ये 20 वर्ष तो आवाज निनादला, तो आवाज म्हणजे बच्चूभाऊ कडू. आज त्या बच्चूभाऊ कडूंच्या अन्नत्याग उपोषणाचा हा 6वा दिवस. काल सकाळी त्यांना जबरदस्त वॉमिटिंग झाली. त्यांची प्रकृती आणि वय ह्या दोन्ही गोष्टी बघता आम्हाला काळजी लागून आहे की महाराष्ट्रात एक तर शेतकऱ्याचं नेतृत्व तयार होत नाही आणि तयार झाल्यानंतर ते असं आम्हाला हलक्या हाती ते गमवायचं नाही आहे. आज बच्चूभाऊंच्या या 6व्या उपोषणाच्या दिवशी मी एकच सांगेन, ती जबाबदारी सरकारची आहे. सरकारनं असं जबाबदारीपासून बाजूला जाऊ नये. किती खोटं बोलावं याला एक मर्यादा आहे. त्यातही एकच जण खोटं बोलत असता तर गोष्ट वेगळी होती. ज्याची लायकी नाही, ज्याची पात्रता नाही, तो सुद्धा बच्चूभाऊंच्यावरती ताशेरे ओढण्याचा प्रयत्न करतोय. राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणतात का बच्चूभाऊ कडू यांना पराभवाचे शल्य वाटतं म्हणून ते त्या पद्धतीने करतात. का हो? सुजय विखे पाटील हे जे तुमचे चिरंजीव आहेत ते लोकसभेच्या निवडणुकीत पडल्यानंतर तुम्ही निवडणूक आयोगाकडे अनामत रक्कम भरून त्याची परत तपासणी व्हावी याच्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत गेला होता. पुढे काय झालं त्या गोष्टी वेगळ्या आहे. तुम्हाला किती शल्य आहे? बच्चूभाऊंनी एकदा तरी त्या निवडणुकीचं शल्य बोलून नाही दाखवलं, पण निवडणुकीच्या पराभवापेक्षा शेतकऱ्याचा पराभव मोठा आहे ते सातत्यानं मांडत आले आणि तो पराभवाचं शल्य जास्त आहे की शेतकऱ्याला तुम्ही खोटं बोलून जर त्या ठिकाणी या चव्हाट्यावर आणत असाल तर बच्चू शांत बसणार नाही. आणि विखे पाटलांनी आपली लायकी तपासावी. काय केलंय त्यांनी शेतकऱ्यांसाठी? काहीही केलेलं नाही. त्यांनी स्वतःसाठी मात्र भरपूर केलंय. गडगंज संपत्तीचे मालक असलेले, कुठून आणली संपत्ती? गोरगरिबांच्यासाठी राज्य सरकार जे शिक्षणासाठी पैसा देतं त्या पैसा घेण्याच्या जागा म्हणजे यांच्या शिक्षण संस्था आहेत. यांच्या सहकारी कारखान्यांच्या, ऊसाच्या कारखान्यांपासून अनेक कारखाने आहेत, अनेक संस्था आहेत. त्यावरती मदमस्त झालेले विखे पाटील, तुम्ही कधी सामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडली का? कधी एखाद्याला हात नाही त्याचं बळ झालेत का? ज्याला पाय नाही त्याची ताकद झालेत का? ज्याला डोळे नाही त्याची दृष्टी झालेत का? ज्याला कान नाही त्याचे आवाज झालेत का? नाही झालेत ना, मग तुमची लायकी नाही, बोलूच नका. बाकी राज्य शासनाच्या देवेंद्र फडणवीसांना म्हणावं, पापाचा घडा फार मोठा झालाय, तो इतका मोठा आहे तोही भरतोय. हे विशेष का भरतोय? 2014, 19, 24 या तीनही निवडणुकांमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून तुमची भाषणं केली आहेत, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फसवलंय, पाताळ यंत्री झालेत तुम्ही. मात्र तुम्हाला यातनं उतराई होण्याची नामी संधी आहे. या 14, 19 आणि 24चं पाप फेडण्यासाठी बच्चूभाऊने हा जो तुम्हाला एकतर गजनीसारखं त्या सिनेमात ज्या नायकाला विसर पडून जातो, कोण बुवा, तसं तुम्ही एक तर खिशामध्ये ते कार्ड बनवा आणि त्यात कर्जमुक्ती हा हे कार्ड असं डोळ्यासमोर ठेवा, बुवा हे मीच बोललेलो आहे. तुम्हाला शॉर्ट टर्म मेमरी लॉस फार लवकर होतीये आणि त्याची तपासणी करून घ्यावी, नाहीतर तुमचा तो गजनी नाहक आमच्या जीवावर उठायचा. त्यासाठी तुम्ही हे विसरू नका की आपणच सांगितलं होतं 7-12 कोरा कोरा कोरा. ही ट्यून शेतकऱ्यांच्या, या महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्वसामान्यांच्या डोक्यामध्ये सेट झालेली आहे आणि ती अशी तशी जाणार नाही. एक तर ती जाईल त्या दिवशी तुम्हीही गेलेले असाल सत्तेतून, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.
आणखी काही शेतकरी आपल्यासोबत आहे. काय सांगाल दादा, आपण उपोषणाला बसले आहे एक शेतकरी म्हणून, काही आणखीनही काही 17 मागण्या आहे शेतकरी संदर्भात, आणखी बाकी 17 दिव्यांग असो, कर्मचारी, तर काही तोडगा निघाला काय? काय?
जे आमचे दैवत गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे कैवारी माननीय बच्चूभाऊ जे आज 6 दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला बसलेत, त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातून आलेले आमचे शेतकरी गणेशभाऊ निंबाळकर सुद्धा बसलेत. यांच्या पाठिंबा देण्यासाठी आम्ही नाशिक जिल्ह्यातून अनेक शेतकरी आज मोजरी इथे आलो आहेत. आमच्या बच्चूभाऊंची मागणी हीच आमच्या सर्वांची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही सरकारला सोडत नसतो. जर एवढ्या 1-2 दिवसात जर मागण्या पूर्ण झाल्या तर याचं जे विद्यारूप धारण होईल हे शासनाला महाग पडेल आणि शासनाने याच्या आधीच सर्व गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या बच्चूभाऊंच्या मागण्या पूर्ण करा, ही आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
नक्कीच, जोपर्यंत आमच्या मागण्यांवर तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार, अशी इथचे शेतकऱ्यांचं मत आहे. धन्यवाद.